काय केलंस तू? खरं खरं सांग. हे पिवळं पिवळं तोंड का झालंय? अनन्या, तू आंबा खाल्लास? तुला काय वाटतं? तू अजून पाच महिन्याचीच आहे. साडेपाच, सॉरी, आता नाही, आज सतरा तारीख आहे. दोन दोन तीन दिवसांनी तू सहा महिन्याची होशील. त्याच्या अगोदर आंबा खातेस? काय वाटतं तुला? अगाव अनन्या, मचक मचक आंबा खाल्लास. बघू, बापरे, इथे पण लावलास. हा, कपडे कोण धुणार? पिवळे पिवळे डाग बघू, तोंड बघू तुझं. हे बघा कसा आंबा खाते. जीभ बघू, जीभ, तोंड बघू. ही अनन्या आगाव आंबा खाते रात्रीचा झोपताना ते पण. कसं खाल्ला आंबा अनन्या? कसा ए करून खाल्ला? कशा कशा खाल्ला? कशा खाल्ला अनन्या? मचक मचक कशा? आगाव बदमाश. म्याव मनी म्याव.